राणे, मला 10 वेळा फोन करून काहून परेशान करून राहिली राणे? हा, तुला सांगितलं ना मला फोन नको करू. हा, काहून मला जगू देऊन नाही राहिली तू? काहून अशी करून राहिली? कॉलेजमध्ये तिथंही बी फोन, घरी आलो तिथंही फोन. तू काय पागल बनवायच्या मागं लागली का? तुम्ही केलं ना एवढं मोठं माझ्यासोबत. आता तुला नाही लेकराची त्यावेळेला कदर आली का नाही काही? हा, तुला तुझ्या मतानं केलं ना सर्व काही, मग आता मला परेशान करू नको ना. आता तुला मोकळं सोडलं ना मी ना, जे करायचं आहे तुला ते कर, पण कमसे कम माया मागं लागू नको, तुला सांगतो मी.
किती वेळा माफी मागितली सागरजी तुम्हाला, आता काय पाया पडू का तुमच्यावाल्या? एक वेळा तरी मला भेटायला या ना. झाली माझ्याकडून गलती, मला नाही समजलं, एवढं गोड्यानं एवढा सर्व नाही घेतलं बा म्हणून. माय गर्भपिशवीवर गाठ आहे, पण मला तेवढं लक्षातच आलं नाही, रागा रागात नाही घेतल्या मी गोळ्या. आई समजून घे ना मला, तुम्ही काहून असे करता? माझ्या कोणत्या ह्याच्यात लक्ष नाही लागून राहिलं सागरजी. आई मला 10-10 वेळा विचारते तुमचा फोन नाही येत तर तुम्ही काहून असे करून राहिले सागरजी? एक चान्स दे ना मला.
तुला एक चान्स नाही देत आणि दोन चान्स नाही देत, तुला सांगतो मी. याच्या पहिले लय चान्स दिले तुला, मी नाही दिले ना, माझ्या घरच्या लोकांनी दिले, सर्वांनी दिले. काहून का आम्ही समजदार आहोत, आम्ही सुशिक्षित आहोत, आम्हाला सर्व समजते हा पोरीचं जीवन काय असते काय नाही. मला दोन बहिणी आहे हा, म्हणून तुझ्याकडे पाहू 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 मी ना नाही तुले माफ करत गेलो, पण तुला एवढी मोठी गलती केली ना, माझ्याकडून माफ नाही करणार. मी एवढा मोठा नाही आहे, मी मोठ्या मनाचा, मी नाही करू शकत तुले माफ. तू नाही का सरळ सरळ मला आता सोडचिठ्ठी दे. मला सांगतो मी, मी तुला माफच करू शकत नाही. तू माझ्या पूर्ण मनातून उतरली, माझ्या मन नाही आहे आता तुझ्या याच्यात राणी, मला तू सोडचिठ्ठी दे.
काय बोलून राहिले तुम्ही सागरजी? तुम्हाला काही समजून राहिलं का नाही? काय बोलू राहिले तुम्ही? सोडचिठ्ठी मागू राहिले मला तुम्ही? सोडचिठ्ठी मागत आहे सागरजी. तुम्ही तर माझ्यासोबत लग्न केलं ना, हा? आणि सोडचिठ्ठी कशी काय मागून राहिले? मी नाही देत तुम्हाला सोडचिठ्ठी, मला नाही द्यायचं आहे, मला तुमच्यासोबत राहायचं आहे, मी नाही देत सोडचिठ्ठी.
मला ना तू शिकू नको. हा, तू हे लढणं भडलं ना लय पुराणा झाला आता राणे. तुला वाटत असेल का मी लढलो तर याच्यावाल्या मनात अजून हे आहे, माझ्या मनात आता तुझ्याविषयी काहीच नाही आहे. सोडचिठ्ठी पाहिजे मध्ये पाहिजे मध्ये, मी तुझ्यासोबत राहत नाही आता. तुला लय मोठं केलं, लय मोठं केलं माझ्यासोबत तुला. मी तुला लय चान्स दिले, आता मी चान्सही नाही देऊ शकत आणि काही. आणि पूर्ण जर मला सोडचिठ्ठी नाही दिली ना राणे, तर मी तसंच राहीन जिंदगी भर. नको देऊ मला सोडचिठ्ठी, पण तुझ्यासोबत राहणार नाही मी आता. माझी खुशी सगळी तुला बर्बाद केली. हा, एवढं मोठं होऊन गेलं तरी तुला थोडंसंही पस्तावा नाही. हा, माय लेकरू 6 महिन्याचं होऊन तुला मारल्यासारखं मारलं माय लेकराने जाणून बुजून तुला राणे. गोळ्या नाही घेतल्या त्या डॉक्टरना, नुसतं सर्व काही क्लिअर सांगितलं होतं. तुला माया राग त्या लेकरावर काढला तू सर्व मन. तू तू नाही का मला बोलायचंच नाही आहे तुझ्यासोबत काहीच. तू फोन ठेव, तू फोन ठेव, मला तुझ्यासोबत बोलायचं नाही आहे. मायवाला मला तू सोडचिठ्ठी देऊन दे आता, मी राहतच नाही तुझ्यासोबत. तुला काय करायचं कर, तू कर नको करू, पण मला सोडचिठ्ठी देऊन दे.
का या घुबड तोंडीचा फोन अजून आला का? आला वाटते या घुबड तोंडीचा फोन. दे बरं माझ्याजवळ फोन दे, आणि इकडं आण बरं, सगळे बोलतो काढतो तिची चांगली बाजी. हा, काढाले आणि इकडं. सागरजी माफ करा ना एवढ्या वेळेस, एवढ्या वेळेस एकच चान्स द्या. तुम्ही जसं म्हटलं तसं राहीन सागरजी मी. एवढ्या वेळेस चान्स द्या, सोडचिठ्ठीची गोष्ट नका करू. घरी जर माहीत पडलं का सगळे मला लय बोलन, माझ्या जीवच घेईन सागरजी, कारण की मी एवढी मोठी गलती केली, माझ्या लक्षातच आलं नाही, मी लहान लेकरासारखीच वागली सागरजी. होय ना आपल्याला नंतर बाळ अजून होईनच ना. मला पस्तावा आहे सागरजी, अशी नको बोलू ना. बाबाले माहीत पडलं का बाबा घराच्या बाहेर काढून देईन मले.
माय बाबा लय स्ट्रिक्ट आहे, बाबाला काहीच नाही माहिती आवाजातलं, आईले नाही माहीत, घरच्या लोकायले काहीच नाही माहीत. सागरजी, असे नका करू ना, तुमचं तर माझ्यावर प्रेम आहे ना.
अहो, प्रेम होतं मायवालं, प्रेम होतं म्हणून ते लग्न झालं होतं ना, तरी पण तुझे स्वीकार केलं. तुझ्यासाठी मी घरच्या लोकांसोबत हे केलं, भांडण झगडण सगळं काही तुझ्यासाठी केलं मी, प्रेम होतं म्हणूनच केलं. पण तुला माझ्या प्रेमाची कदर केली का राणे? केली का तुला माझ्या प्रेमाची कदर? हा, एवढं मायावाल्या रात्र दिवस माझी झोप नाही लागत आता तुझ्याच्यानं. हा, तू तर मस्त राहायचं तिकडं, तुला तर जे करायचं ते करून घेतलं. मग मग तू सांगतो मी, माना डोकं खराब नको करू आई. आई तसा तू तू ठेव फोन, ठेव फोन तू.
असे नका बोलू ना सागरजी, असे नका बोलू ना, तुमच्याशिवाय मी नाही राहू शकत. आणि घरी बी काय सांगू मी? सोडचिठ्ठी अगर तुम्ही सगळ्याच्या समोर घरी आल्यावर बोलान तर काय म्हणून सगळेजण. सागरजी, एवढी गलती माफ करा. सागरजी, नका असे करू. आण रे इकडं फोन, आण बरं इकडं फोन, आण लवकर.
फोन हिसून घेतला. आई थांब ना, आई थांब ना, तू नको बोलू ना. आई, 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 दे ना माझा फोन वापस दे ना आई. अय आई.
ए, भूतीने तुले सांगू राहिली, माय पोराले फोन नको करू म्हणून. हा, पहिले फसवलं तुम्ही एक वेळ, आता नाही फसू देईन बाई. हा, फसू द्याले. सोड चिठी दे माय पोराले, सांगतो तुला, येऊ देत नाही घरात. हा, मग एवढं मोठं करून ठेवलं तू ना. हा, सर्व काही आता आम्हाला माहीत पडलं, पहिले नाही माहीत होतं. लय लाड केली बाई आम्ही. हा, तू गरोदर होती तर जाऊ दे, मना मनाना मना मनाना आम्ही काम तुझ्यावर टाकू नाही. हा, सर्व झालं पाहिजे व्यवस्थित व्यवस्थित. तुला कोणाची कदर आली का हो? कदर आली हवा मग आमची तर जाऊ दे, पण आमच्या तुझ्या नवऱ्याची कदर नाही आली. कोणत्या तोंडानं करून राहिली इथं फोन? हा, थांब तू, अशी माजल्यासारखी करून राहिली ना, तिथंच येतो आता त्या गावात आणि सर्व तमाशाच करतो मी आता. त्या मायले सांगतो ते धंगडे काय केलं तू आणि काय नाही तर इथं माया पोराले फोन करून राहिली तू. हॅलो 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 हॅलो, काटला तलवार शिंगीनं फोन काटला. मी ना फोन मी बोलल्याबरोबर काटला. थांब, हिची वाली चांगली काढतो रे हिच्या गावात जाऊन आता. हा, लयच नखरे करून राहिली हे. फोन घे सागऱ्या तू यावला आणि तुले सांगतो, तिचा फोन आला का बोलायचंच नाही तुले सांगतो मी. हा, आता का बाबू तू तिच्या मागं लागला किंवा तिले घरात आणला ना, लक्षात ठेव, मी मायवाला का नाही जीवाचं काही करून टाकीन. ते पाहिजेच नाही आता मला इथं. हा, बिलकुल पाहिजे नाही मला, तिचं तोंडही नाही पाहत आहे. हा, तोंड पाहिले तू, तुले माय जास्त प्यारी आहे का बायको प्यारी आहे? तू तू आता तू विचार कर काय करायचं काय नाही तर. हा, बरं असं नाही का आम्ही काय तुले काही विरोध केला का काही केला? पहिल्या वेळेस केलं मी ना थोडंसं, पण मग तू हे मानू होतं तर राहू दे राहू दे जाऊ दे. हा, स्वीकार केलं ना बाबू तिले, सर्व केलं ना तिच्या मतामतानं, त्या मतामनानं. हा, ते राहिलीच नाही धडाची. आता नाही बाबू, आता मी सहन करणार नाही. घरात लहानसं लेकरू खेळलं असतं आता. हा, एवढं मोठं 5 महिन्यात पोटात वाढून हिनं असं केलं. हा, हे बाई होय का? बाई म्हणण्याच्या लायकीची नाही बाबू ते. हा, म्हणून दोन दोन नवरे झाले. हिला माहीत आहे की लावली काऊन नाही आपण त्या माणसालेच म्हणतो जो हिचा होता नवरा. हिच्यातही काही कमी गुण नाही होते बाबू, दिसून राहिली हिचे गुण दिवसेंदिवस दिसाले. काऊन फोन करते रे तुले? हा, थांब, तिच्या घरी जाऊन मी काढतो आता चांगली.
नको जाऊ तिच्या घरी, तिच्या घरी नको जाऊ बरं तू. तुला सांगतो मी, जाऊ नको. आपल्या घरी लग्न आहे, बिनफालतू तमाशा नको करू. आपली शेत आहे तिथं दिलेली आहे. राहू दे, जाऊ दे, मी करतो बरोबर हँडल. मी सांगतो तिला, मला फोन नको करू जाऊ म्हणून. याच्यानंतर फोन नाही येणार तिचा. तू जसं म्हणशील तसंच करतो आता मी. आतापर्यंत तू तुमच्या मतानं ऐकलो नाही, तिच्या मतानं ऐकलो, पण ते माझ्या मतानं ऐकली नाही आई. सर्व काही तिच्याच मतामतानं झालं, पण तिनं शेवटी तिच्याच मतानं केलं. मी नाही ऐकत आता. आता माझ्याच मन नाही आहे आई तिच्या ह्याच्यात, मी सोडून देणार आहे. तू टेन्शन नको घेऊ, मी नाही लागणार तिच्या मागं. आई, तुझ्या मतानं ऐकणार. तू तू काही करू नको हा. तू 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 तुला सांगतो मी, तू तू काही करायचं नाही हा.
बाबू, ते दवाखान्यातून गेली तेव्हापासून तर तू तोंड पाडून आहे तुझ्या लेकराचं. असं झालं तेव्हापासून तर. मी माय होई, मला दिसत नाही का माझ्या लेकराचं कसं आहे कसं नाही तर? हा, किती वेळा त्या रूम मध्ये येऊन पाहतो, तू झोपत नाही. इकडला तिकडं, तिकडला इकडं. तो तोंड कसं झालं पाय बरं. हा, कसा झाला तू या 8-15 दिवसात कसा झाला पाय? माय मन नाही दुखत का बाबू? मला वाटते का तुझ्या लग्नाचं टाटाटूट झालं पाहिजे बा म्हणून, तुझ्या संसार बसला पाहिजे, मला वाटते ना बाबू. पण ते राहण्याच्या लायकीची नाही रे. तू ठेवू नको आता. मी त्यासाठी चांगली पोरगी पाहतो. तू ठेवू नको तिले. तिले तू सोडचिट्टी देऊन दे, तिले करून टाक मोकळं. आपल्याला काही करा नाही लागत. ते आपल्यावाल्या घराण्याचीच नाही आहे, आपल्या घराण्याला शोभतच नाही ते. पाहिलीच नाही बाबू ते आपल्या घरातल्या लोकांसारखी. मन मिळावू नाही आहे, काही नाही. अक्कलकोटासारखी बाई आहे ते. काही फायदा नाही बाबू, सोडून दे बाबू तिले.
हा, ठीक आहे नाही, ठीक आहे ना, तू जसं म्हणतो तसं करतो मी. दे दे बरं फोन दे. तू लढू नको, लढणं बंद कर.
त्या फोन घे आणि याच्यानंतर तिचा फोन आला ना तर तिला सरळ शब्दात सांग, मला सोडचिट्टी पाहिजे म्हणा, मला राहायचं नाही म्हणून. बाबू, तिला येऊ नाही देणार आता या घरात वापस मी.
ठीक आहे नाही, ठीक आहे, तू लढू नको, जा जा बरं, तू लढू नको, जा.
अरे, माझ्या पोराची जिंदगी खराब करून टाकली तर टाकली, अजून वरून फोनही करते ना लाईक बाई. लाजच नाही येले, लाज राहिले थोडीशी. आता फक्त फोन येऊ दे तिचा वाला. नाही तिच्या गावले जातो ना मी, तिच्या गावात जातो, तिच्या घरी जातो मी. फक्त आता फोन येऊ दे, मला दिसू दे फक्त तिचा फोन. बाबू, आंघोळ करून घे रे, पाणी तपलाय, आंघोळ करून घे.
काहून रे राहुल, गाडी कुठं आहे तुझीवाली? गाडी घेऊन नाही जाणार का? बसनं जाणार का तू आज?
नाही हो, सुट्टी आहे आज. चला बा म्हटलं त्यासोबत तिथं बसमध्ये यावं म्हटलं. सुट्टी घेतली आज, म्हणजे सुट्टी आहेच मला आज, तर चला बा म्हटलं तुला भेटावं. तर तुला तर वेळच नाही आहे. ती पेपरच आहे खरं. पेपर संपलेच नाही का तुझ्या अजून?
चालू आहे रे पेपर, 12 ते 3 पेपर आहे माझावाला. चालू आहे ना पेपर.
12 ते 3 पेपर आहे का तुझ्याला? मग एक काम कर ना, 3 वाजता भेटशील का मला तू? हा, 3 वाजता भेटशील?
नाही रे, नाही होणार. 3 वाजता जरी पेपर सुटला ना तरी पण मैत्रिणी ते 3:30 वाजतेच. कॉलेजमधून निघेपर्यंत, बसस्टॉपपर्यंत येईपर्यंत 4 वाजतेच आणि 4:30ची बस आहे. किती वेळ बोलणार आपण आणि कुठं जायचं फिरायला एवढ्या कमी वेळेत?
एक काम करू का, मी येऊ का तुझ्यासोबत? हा, तुझा पेपर सुटेपर्यंत तुझ्या कॉलेजच्या बाहेर थांबीन मी, मग सोबतच येऊ आपण. तसं नाही जमणार का? सोबत सोबत जाऊ, हा, सोबत सोबत येऊ.
अरे राहुल, पण माझ्या मैत्रिणी वगैरे काय म्हणणार रे, कोण आहे हा मुलगा, त्यांना माहीत नाही ना. हा, काय सांगेन मी त्यांना?
त्यात काय, मामा आहे म्हणून सांगून देतो. एवढं काय विचार करतो तू तर?
ए रोशन 2-3 वेळा मला का नाही कॉलेजमध्ये घ्यायला आला होता का नाही, तर त्यांना माहीत आहे माझावाला मामभाऊ. आता तू दिसन तर ते नाही म्हणून का हिला नवीन नवीन मुलं घ्यायला येते म्हणून पागल. नाही, नको, तू येऊच नको. तू माझ्यासोबत ना कॉलेजमध्ये येऊच नको.
बहीण माय बिन तर जाऊ दे, कॉलेजमध्ये नाही येत, पण आज सुट्टी आहे तर मी म्हणलं तू भेटशील मध्ये, आज जाऊ म्हटलं आपण फिराले. तू त्या पेपरही आहे आणि तुला नंतर भेटतो म्हटलं तर तू इथेही नाही. हा, बहानेच बहाने देत जा मला निसती.
सॉरी राहुल, तुला माहीत आहे माझी पेपर चालू आहे, तरी पण म्हणतो तू मला बहाणे देतो म्हणून. बहाणे देऊन राहिली का मी?
मजा करून राहिलो. <laughs> चाल मग बसमध्ये येतो आणि तू यावल्या कॉलेजच्या बाहेर राहतो, तू यावल्या मैत्रिणीच्या समोर त्यासोबत बोलत नाही. मग तिकडून आल्या म्हणा तू तर माझ्यासोबत येशील ना तू मैत्रीण आपापल्या घरी गेल्यावर?
मैत्रिणी तिच्छा नाही होय रे, त्या हॉस्टेलमध्ये राहते माझ्या मैत्रिणा. आता मी पण राहत होती, पण मामी मामा नको म्हणते ना, म्हणून मग मी इकडंच राहत आहे, इकडूनच अपडाऊन करत आहे.
बरोबर आहे ते मामाचं आणि मामीचं इथं चांगलं जेवण, घरचं राहणीमान वेगळं. ते हॉस्टेलमध्ये काय करतं? हा, ते काही गरज नाही हॉस्टेलमध्ये, इथंच बरी आहे तू, राहू दे. चल मग मी येतो तुझ्यासोबत बसमध्ये. हो ना, आज तुझी मैत्रीण ते हाफ केस नाही आली का?
हाफ केस? कोणती हाफ केस रे?
ते शीतल हाफ केसच आहे ना ते. अकल आहे का तिले? अकल राहिले काही करते ते भयाडासारखी. हा, तिले मग मागं समजून सांगितलं तरी ऐकत नाही. ते रोशण्यासोबत दिसते दिसते, साऱ्या गावात चर्चा होऊन राहिली तिची वाली. घरपर्यंत नाही माहित आहे तिथे तिच्या मायले की आणि रोशण्याच्या घरपर्यंत, बाकी सर्व गावात धीरे धीरे पसरून राहिलं त्याच्या दोघांचं, माहित आहे का तुले?
तिला मी खूप वेळा समजावून सांगितलं, पण ते ऐकतच नाही आहे.
<laughs> बापा बापा, हे वाली सोनम ना राहुल कसे काय बोलत आहे कडे एकमेकासोबत? यायची कशी काय ओळख झाली कडे असं राहुल?
आई आली मायुली, आई आली, सोनम आई आली.
अरे काय करून राहिला रे बाबू? कुठं चालला रे बाबू? गाडी तर घरीच आहे रे बा, बस स्टॉप बस न चालला का रे बाबू? कुठं चालला रे बाबू? तुला तर आज सुट्टी आहे.
नाही भाई, थोडंसं काम होतं म्हणून चाललो. काऊन, तू कशी काय आली इथं बस स्टॉपवर? मला पाहायला आली का?
हे मी म्हणत होती तुले नाही का, मले लाडू बनवायचे आहे थंडीचे, तर सामान घेऊन ये जो बा. तर त्या सूरजले विचारलं मी, दिसला काय म्हटलं राहुल, तर राहुल म्हणे बस स्टॉपवर जाताना दिसला म्हणून आले तुले पाहाले. तर तू आता तिकडं चालला का सिटीत, घेऊन येशील का सामान?
हो हो, घेऊन येतो ना, घेऊन येतो, घेऊन येतो. कोणतं कोणतं आणायचं? एक काम करीन, दुकानात गेल्यावर तुला फोनच करतो, मग तू सांगतो मला. हा.
हा, बरं ठीक आहे. कुठे चालली हो बाई सोनम? पेपर वाचेच आहे का हो बाई तुझेवाले?
हो जी मामी, पेपर पेपर व्हायचेच आहे माझेवाले. हा दिसला ना राहुल, तर मी त्याला तेच विचारत होती का आज तुझी गाडी वगैरे कुठं गेली बा, तर तेच होय बोलून राहिलं होतं.
असं असं हो का, बरं बरं. आणजो रे बाबू, हा आणजो बरं. पोट्याचं काही चालू तर नाही बाई हिच्यासोबत, ह्या पोरीसोबत. तशी पोरगी मोठी चांगली आहे बाई हे, मला आवडली बाई ही पोरगी. माई सून बनन तर चांगलीच गोष्ट आहे, चांगली पसंत आहे राहुलची. मागं ते पाहिली होती बाई हेडंबा, कोणती धडाची नाही ते कल्पी, हा काही कामाची नाही धामाची नाही. हे पोरगी चांगली आहे बाई.
अय झिपरे झिपरे, हे रोशने, अहो दे ना डबा बा, डबा देत नाही का? दे ना, आम्हाला आधी उशीर होऊन राहिला ना. हे रोशने.
बाप्पा, जिपरे जिपरे म्हणून राहिले कहीचे. नाव नाही घेत ना काही नाही सारखं सुद्धा. लग्नाच्या पहिले मोठे 10 वेळा नाव घे, ए रोशनी, ए रोशनी, ए रोशनी, आणि आता रोशनी आणि जिपरे आणि वैताड, हे काय तर बोलणं होय की तुमचा? आणि डोक्यावर पडले का तुम्ही? डोक्यावर पडल्यासारखे करू राहिले तुम्ही. मानेच तर म्हणे मला माझ्यासाठी स्वयंपाक नको करून, मी बाहेरच जेवणार आहे आणि बा मी श्याम्यासोबत बाहेर जेवतो. हा, आणि आता पण डब्बा झाला का नाही, डब्बा झाला का नाही करून राहिले.
माबी मी इलेच बोलून राहिलो, मीच बोललो. श्याम्या म्हणे बाहेर जेवायला जाऊ म्हणे आज म्हणे आपण, आणि म्हणून इले सांगितलं मी डबा नको करू म्हणून. बरोबर आहे इथं. नाही नाही वा, मी मजा केली होती त्या, मी म्हटलं तू यासोबत मजा केली.
तुझ्याजवळ असन वेळ मजाक करायची, माझ्याजवळ वेळ नाही मजाक करायची. काम आहे घरी पडलेले, करू लागता का तुम्ही? मजाक करली, मजाक केली करू राहिले तर. बायकोले नाही नेत जेवाले कधी आणि फिराले नाही नेत कधी. हा, लग्न झालं तेव्हापासून तर नुसतं मध्ये घरातली हे करून ठेवली मोल करीन. हा, कधी म्हणत नाही मला चालव आज रोशने जाऊ बाहेर जेवाले. हा नाही, नुसतं घरातल्या घरी घरातल्या घरी. जस काही म्हातारी झाली खरी मी, एका लेकराची माय झाली तर. आता जाते लागेच इकडे तिकडे हिंडाले, दोन पाय टाकते आणि उठून पाहिजे गाडीवर.
रोशनी, मी काय फिरायला चाललो का? फिरायला झाले, कामावर चाललो. आज घरी जेवणार नाही बा, डबा नको देऊ म्हणलं, तिकडंच बाहेर जेवणार आज. फिरायला चाललो काय मी? मला नेत नाही, मला नेत नाही करून राहिली.
जा ना मग, काय रे बसले ना, मला डब्बा मागून राहिले मग. झालं का रे तुमचं चालू? थोडीशी बाहेर गेली का नाही गेली तर तुमचं झालं चालू आहे ना? वा रे वा. अरे कधी तर चांगले राहत जा रे बापा.
कुठं गेलती आई? कुठं गेली होती तू?
काहून? त्या काय भांडे लाव का मी? कुठं गेलती, कुठं गेलती करून राहिला.
<laughs> अहो नाही वा, तसं नाही म्हणून राहिली मी. कुठं गेलती बा तू, कुठं गेलती म्हणलं मी.
बायाचे पैसे नेऊन द्यायला गेली होती कापसाचे. त्या बापाने दिले होते ना सकाळी हिशोब करून, तर नेऊन द्यायला गेली होती. त्या हिच्या घरी नेऊन दिले. आता आपल्या चंदाच्या घरी, हिच्या मायच्या घरी दे ना आता सारे बायाले ते हिशोब करून देऊन दिला तिले.
असं असं हो का? मला काय माहित, मी म्हणलं कुठं गेलती बा.
कुठं गेलती बा? पायतीवरच राहत जा मायावाल्या, कुठं बे गेलती बा म्हणून. कामानिमित्तच जातो काय? बिनकामाची गावात फिरतो का रे मी?
अहो, तसं नाही म्हणलं नाही मी, तसं नाही म्हणलं.
काहून कामाला गिमाला जात नाही का? सुट्टी घेतली का आज? सुट्टी घेतली असेल तर मला ते डोळे डे फोडून दे मग थोडशा. इनंदरी फोडफाड करून दे थोडस. लावाले आता थंडीचं पाहिजे ना, पाणी गिनी तपाले दे बरं थोडशा डे फोडून.
अरे नाही आई, मी नाही सुट्टी घेतली. मी चाललो चाललो कामाला चाललो. मी नाही फोडून देत घ्या, मी कामाला चाललो. मला जात आहे कामाला, बाबाला फोडायला लाव ना.
बाप फोडते का रे? फोडाले त्याले सकाळीच म्हणलं होतं, नाही फोडले ताईनं. मग द्यावं म्हटलं तर नाही फोडले, लाव म्हणते तसेच बंदीच्या बंदी. आता ते चुलीत घुसतही नाही त्या काय तरी कशाला लावू रे बापा? दोघं दोघं असून एकही जण फोडू देत नाही. त्या बाप तर सकाळीच गेला वावरात. हा, बंदर आहे, बंदर आहे, वानर आहे, वानर आहे करू करू.
गोळी आहे, सर्व आहे ना, मग बाबा काय जाते बा?
अरे तो बंड्यावरच्या वावरात आहे गडी, इकडे थोडी जाते रे बड्डावर. तिथं एक सोकारी ठेवतो म्हणे त्या बाप, एखादी पा लागन म्हणे माणूस तिथं ठेवा लागन म्हणे.
मी जातो आहे कामावर हा.
आई कुठं आहे हो? झोपली का बाई? नाही ना आई, बाई नाही झोपली ना, ते तिथंच आहे आपल्या ज्योतिताईच्या रूम मध्ये खेळून राहिली. तर तुम्ही म्हणे ना तेल लावून देतो म्हणे तिले, तर म्हणून मी तिले झोपू नाही दिलं. आंघोळी व्हायचीच आहे ना, तुम्ही तेल लावून देताय ना, आता म्हणूनच म्हणलं झोपली का म्हणून. आण बरं तेल आण गरम करून, आणि त्या पोरीले आण तेल लावून देतो ना, मग आंघोळीचं पाणी ठेवून दे, आंघोळ करून देतो तिची. काहून एवढ्या रागात बोलून राहिले कडे, काय झालं? हो हो, आणतो आणतो.